छावा हा चित्रपट काही दिवसांपूर्वी तू पोस्ट टाकली होतीस त्या चित्रपटासंदर्भातली, रात्री टाकलीस आणि सकाळी डिलीट केली असं काहीतरी ते साधारण झालं होतं, राईट?
दुपारी डिलीट केली मी ती.
काय घडलं होतं नेमकं?
अ, सर्वप्रथम मला वैयक्तिकरित्या, बरं हे माझं वैयक्तिक मत आहे आणि ते ठेवण्याचा मला संविधानाने अधिकार दिलेला आहे, तर मला ती फिल्म नाही आवडली.
ॲब्सोल्युटली. ओ.
हां हां माझा शब्द चुकला असेल त्या पोस्टमधला, फिल्म वाईट आहे म्हणण्यापेक्षा मला नाही आवडली असं म्हटलं असतं तर ते बेटर ठरलं असतं. येणाऱ्या प्रतिक्रिया तशाच आल्या असत्या, त्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही. त्या प्रतिक्रिया वाचल्यावर माझ्या असं लक्षात आलं की मला फिल्म न आवडण्यामागची जी कारणं आहेत ती आत्ता इथे स्पष्टीकरण देत बसलो तर त्याला काही अर्थ उरणार नाही.
हम्म.
एकतर ते द्यायलाच जाऊ नये. काही लोकांनी मला वैयक्तिकरित्या संपर्क साधला, फेसबुकलाच मेसेजमध्ये, इंस्टाग्रामला मेसेजमध्ये, की बाबा का काय म्हणजे तू खूप शहाणाकापासून तुला असं का वाटलं. त्यांच्याशी मी व्यवस्थित बोललो, त्यांना माझं काहीसं म्हणणं पटलंही. तर मला का नाही आवडली फिल्म? सगळ्यात आधी मला काय आवडलं ते सांगतो त्या फिल्ममधलं.
हम्म, हम्म.
विकी कौशल ह्या नटाने खूप कष्ट घेतलेत, खूप सिन्सिअरली काम केलं आहे, हे मला नक्की माहिती आहे, कारण मी काही प्रसंगांमध्ये होतो सुद्धा.
हम्म.
दुसरी गोष्ट, सेट फार अप्रतिम बांधलेत. म्हणजे राज्याभिषेकाच्या त्या सगळ्या चित्रीकरणाच्या वेळी जेव्हा आम्ही तयार होऊन त्या राजदरबाराच्या सेटवर गेलो तेव्हा ॲक् कारण रायगडावर मी अनेक वेळा जाऊन आलो आहे, साधारण तो राज राजदरबार आणि ती सदर कशी असेल, राजसदर, याची चित्रीकरणं आपण आपल्या मनामध्ये करतोच, पण काही तज्ज्ञांनी ते कसं असेल हे उभारून पण दाखवलेलं आहे ग्राफिक्सच्या साहाय्याने, तेही आम्ही बघितलेलं आहे.
हो.
तर जवळजवळ नव्वद टक्क्यापर्यंत ऑथेंटिसिटी गाठली गेली होती. सो ते एक अवाक करणारं होतं. किंवा सोयराबाई राणी सरकारांचा दरबार जिथे आमचा एक सीन शूट झाला तोही फार सुंदर बांधले होते. सेट आर्ट डिपार्टमेंटनी अप्रतिम काम केलं होतं. फाईट सिक्वेन्सेस खूप चांगले डिझाईन आणि एक्झिक्यूट दोन्ही झालेत, म्हणजे ते रचलेही छान आहेत आणि ते झाले दिसतायतही खूप प्रभावी. पण सेट आणि ॲक्शन म्हणजे फिल्म होत नाही असं माझं स्पष्ट मत आहे. मी जे म्हटलं होतं की हिस्टॉरिकलीसुद्धा काही प्रॉब्लेमॅटिक गोष्टी आहेत. पहिले दोन सीन्स, बुऱ्हाणपुराची लूट आणि मग राज्याभिषेक, हे एक्झॅक्टली उलटं घडलं होतं.
हम्म.
आधी राज्याभिषेक झाला चौदा पंधरा सोळा जानेवारी एक सोळाशे एक्क्याऐंशी ह्या काळात राज्याभिषेक झाला शंभूराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, आणि एकतीस जानेवारीला बुऱ्हाणपूरची लूट सुरू झाली.
हम्म. हम्म.
ह्या जाऊ दे ना एवढं काय, असंच जर तुम्हाला म्हणायचं असेल तर मग मग सगळ्याच बाबतीत हेच लागू होतं ना, जाऊ दे ना मग एवढं काय.
हम्म, हम्म.
तुम्ही काय इतिहासाची प्रतारणा करता, त्यातनं साध्य काय होतं? माझं म्हणणं चित्रपट क्रिएटिव्ह लिबर्टी, अरे पण चित्रपटाची सुरुवात जर राज्याभिषेकाने केली असती तरी तेवढंच ग्रँजर येणार होतं. मग इतिहासाशी तुम्ही का प्रतारणा करता?
हम्म.
बरं, हे एक इतिहासकार अमुक म्हणतोय, दुसरा इतिहासकार अमुक म्हणतोय, जे संभाजी महाराजांच्या बाबतीत बऱ्याच प्रमाणात आढळतं दुर्दैवाने.
खरंय, खरंय.
म्हणजे थोडं स्पष्ट बोलायचं झालं तर दुर्दैवाने त्यांचं काय म्हणतात चरित्र हनन करण्याचे पण त्या काळात खूप प्रयत्न केले गेले. त्यात काहीही तथ्य नाही, हेच माझं स्पष्ट मत आहे. त्यात काही लोकांचे स्वार्थ होते, छुपे हेतू होते.
हम्म, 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 हम्म.
पण मग काही इतिहासकार म्हणतात की हे खरं आहे, काही म्हणतात हे खोटं आहे. तसं तर ह्या तारखांच्या बाबतीत नाही आहे ना, मग तुम्ही का हे करता? बरं, दुसरी गोष्ट, एक खूप मोठे इतिहास संशोधक होऊन गेले निनाद बेडेकर नावाचे, प्राध्यापक निनाद बेडेकर. फार मोठं काम आहे त्या माणसाचं ह्या सगळ्या इतिहासाच्या संशोधनाच्या आणि कथन करण्याच्या बाबतीत. त्यांचं एक फार महत्त्वाचं वाक्य होतं, छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही केवळ जिरेटोप, तलवार आणि घोडा ह्या इमेजमध्ये बसवू नका, याच्या पलीकडे खूप महाराज आहेत, ते कळणं जास्ती गर गरजेचं आहे. कारण हे इमेज आपल्याला दिसलं की तसंही आपली मनगटं फुरफुरायला लागतात, आपण छाती पुढे काढून उभे राहतो. पण बाकीचे जे महाराज आहेत त्यांचं समाजकारण, अर्थकारण, राजनीती, त्यांनी केलेलं राजकारण, त्यांनी केलेले तह, त्यांनी उभा केलेला व्यापार, म्हणजे महाराजांच्या आधिपत्याखाली हिंदवी स्वराज्याचा जेवढा किनारा आहे तिथली जेवढी बंदरं होती त्यातनं मिठाचा खूप मोठा व्यापार व्हायचा.
हम्म.
हे फार कमी लोकांना माहिती असतं. कारण महाराज म्हणजे फक्त जिरेटोप गंध काढायचा झालं महाराज असं नाहीये. तसंच छत्रपती संभाजी महाराजांना अवघ्या नऊ वर्षांचा कार्यकाळ मिळाला दुर्दैवाने.
हो.
म्हणजे माझं तर अजूनही म्हणणं आहे, छत्रपती शिवाजी महाराज अजून दहा वर्ष आणि संभाजी महाराज अजून दहा वर्ष जगले असते तर इंग्रजांना भारत दिसलाच नसता. तर दुर्दैवाने नऊच वर्ष जी कारकीर्द त्यांना लाभली, छत्रपती म्हणून अभिषेक होण्यापासनं ते औरंगजेबाने त्यांना पकडण्यापर्यंत धरू आपण, त्या नऊ वर्षात त्या माणसाने जी युद्ध केली, जे पराक्रम गाजवले ते तर मोठेच आहेत, त्यांच्याबद्दल बोलायचीही आपली योग्यता नाही.
हम्म. बरोबर. खरंय.
पण त्याचबरोबर त्यांचे इतर अनेक पैलू होते.
हम्म.
असं म्हटलं जातं, थोरल्या महाराजांच्या निधनापासनं संभाजी महाराजांच्या निधनापर्यंतच्या नऊ ते दहा वर्षांच्या काळामध्ये स्वराज्याचं सैन्य तिप्पट झालं होतं. तर हे त्यांनी कसं केलं?
हम्म.
सं शिवाजी महाराजांवर प्रजेची असलेली भक्ती आणि शत्रूमध्ये शिवाजी महाराजांचा असलेला दरारा हे त्यांच्या निधनानंतर थोडं हेवायर झालं होतं, होऊ शकलं असतं. तर ही परिस्थिती त्यांनी कशी सांभाळली जेव्हा घरामध्येच इतका विरोध होता? तर ह्या त्यांच्या बाजू, हे त्यांचे पैलू एक व्यक्तिमत्व म्हणून संभाजी महाराज उभे करावेसे का नाही वाटत?
हम्म.
इंग्रजी त्यांना सा आठ भाषा यायच्या असं काही लोक म्हणतात, काही लोकांनी हा आकडा पंधरापर्यंत नेलाय. आपण आठ ते दहा धरून चालू चला. त्यात मराठी तर आली कारण मातृभाषा, बोलीभाषा, उर्दू होती आणि त्याला दख्खनी उर्दू होती तेव्हा, म्हणजे जी ह्या दख्खनीतल्या पातशाह्यांच्या दरबारामध्ये वापरली जायची ती.
हम्म, हम्म.
तेव्हाची हिंदी म्हणजे हिंदुस्थानी भाषा ही फारसीचा प्रभाव असलेली काहीशी होती.
हम्म, हम्म, हम्म.
संस्कृत त्यांना यायची हे माहिती आहे, त्यांनी ग्रंथ लिहिलेत संस्कृतमध्ये. त्याशिवाय ते इंग्लिश शिकले होते.
हम्म.
अहो ही केवढी दूरदृष्टी हो. बरं, त्यांना इंग्रजी शिकावीशी वाटणं, महाराजांना इंग्रजी समजायची, छत्रपती शिवाजी महाराजांना ही इंग्रजी समजायची, पण ते इतकी बोलू शकायचे की नाही हे मला माहिती नाही. छत्रपती संभाजी महाराज उत्तमरित्या इंग्रजी वाचू, बोलू, लिहू शकायचे.
हम्म.
तर ही प्रोसेस त्यांच्या आयुष्यातली किती किती इंटरेस्टिंग झाली असेल, त्यांना हे का करावंसं वाटलं असेल, ह्या मागचा त्यांचा विचार काय असेल. त्यांनी शेतीच्या बाबतीत अनेक नवीन नवीन उपक्रम राबवले प्रजेसाठी.
हम्म.
ह्या सगळ्या बाजू तुम्हाला दाखवायच्या नाही आहेत का? बरं नसतील, तुमची क्रिएटिव्ह लिबर्टी, अरे मग इतिहासाशी तरी प्रामाणिक राहा. येसुबाई, महाराणी येसुबाईंच्या नावाचा शिक्का जारी केला होता. म्हणजे संभाजी महाराजांचा शिक्का तर असतोच, छत्रपतींच्या शिक्क्याने काही पत्र आलं तर ते that is the last word, त्याच्या वर काहीच नाही. त्याच ताकदीचा शिक्का येसुबाईंचा होता. आणि हे माझ्या मते तरी भारताच्या इतिहासात, ज्ञात इतिहासात पहिल्यांदा घडलं असेल की राणीच्या नावाचा सुद्धा शिक्का आहे.
हम्म.
ही फार महत्त्वाची क्रांतिकारी गोष्ट आहे. सम समाजाच्या दृष्टीने विचार करा, जेव्हा स्त्रियांना फार अधिकार नव्हते तेव्हा ह्या राजाने हे करून ठेवलं हो. आणि तुम्हाला हे असं असं दाखवावंसंच वाटत नाही, तुम्हाला फक्त वीर वीररसच दाखवायचा आहे का?
लढाई. हम्म.
तो माहितीच आहे ना आम्हाला, तो आम्हाला माहितीच आहे.
करेक्ट.
पण ज्या लोकांना म्हणजे आता महाराष्ट्रातल्या पंधरा कोटीपैकी ज्यांना आस्था आहे, ज्यांचं वाचन आहे, त्या एक आपण धरून चालू एक आठ कोटी लोकांना हा इतिहास बेसिक तरी माहिती असेल. पंजाबमध्ये छावा बघायला बसलेल्या माणसाला हे व्यक्तिमत्व कळणार आहेत काही?
हम्म.
तर नाही कळणार. मग त्यांच्यासमोर आपला राजा मोठा आहे तो मोठा करून दाखवूया ना अजून.
हम्म.
आणि हे सगळं मी का बोलतोय, तुमच्याकडे आर्थिक बळ आहे, तुमच्याकडे तांत्रिक बाजू अत्यंत बळकट आहे, तुमच्या प्रोडक्शन हाऊसमध्ये मोठे मोठे स्टार्स काम करायला तयार होतात. तुम्ही नऊ वर्षांच्या ह्या काळावर दोन फिल्म्स करायचा का नाही निर्णय घेतलात? का घाई आहे? कुठलाच एक प्रसंग बापरे असं होत नाही का? कारण तुम्हाला घाई आहे. यावर एकाने माझ्याशी आक्षेप माझ्याशी बोलताना आक्षेप घेतला की अरे पण मग भालजींनी राजा शिवछत्रपतीमध्ये अख्खे शिवाजी महाराजांचं अख्खं आयुष्य एका फिल्ममध्ये दाखवलंच की, तेव्हा मी त्याला एकच म्हटलं होतं, त्यांनी बालशिवाजीपासून ते राज्याभिषेकापर्यंतचं आयुष्य दाखवलं. आणि तो काळ असा होता जेव्हा घरोघरी, शाळांमधून, सार्वजनिक गणेशोत्सवात असलेल्या कार्यक्रमांमधून, काही व्याख्यानमालांमधून छत्रपती शिवाजी महाराजांची गोष्ट वारंवार सांगितली जायची.
बरोबर.
लहान मुलांना सुद्धा ती माहिती असायची. घरात आजी आजोबा सुद्धा झोपवताना सकाळी संध्याकाळी महाराज शिवाजीची गोष्ट सांगते असं म्हणून गोष्टी सांगायचे.
सांगायचंय.
वाचन होतं, ते आता नाही आहे. म्हणजे मध्यंतरी एका इंटरव्ह्यूमध्ये रंगा गोडबोले, श्रीरंग गोडबोले, रंगा काका एक फार महत्त्वाचं वाक्य बोललाय, Nowadays consuming is not reading, consuming is viewership. तर असं असताना आणि तुमच्याकडे हे सगळं आहे, बजेट्स आहेत तुमच्याकडे.
ट्रू.
बाहुबलीसारख्या काल्पनिक गोष्टीवर सुद्धा त्यांना दोन फिल्म्समध्ये दोन भागात ती सांगावीशी वाटली. तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास दोन भागांमध्ये सांगायचे कष्ट नाही का घ्यायचे? घ्या ना कष्ट, थोडं खोलात शिरा.
बरोबर आहे.
इंग्रजांशी महाराज राज्याभिषेकाला जात असताना इंग्रजीत एक वाक्य बोलतात, ते आजचं इंग्रजी हो. साडेतीनशे वर्ष, पन्नास वर्षापूर्वीची मराठी वेगळी होती, आजची मराठी वेगळी आहे. शंभर वर्षापूर्वीचं इंग्रजी वेगळं होतं, जी ब्रिटिशांची पत्र आपल्याला अजूनही उपलब्ध आहेत, आजचं इंग्रजी वेगळं आहे. चारशे वर्षापूर्वीची इंग्रजी निदान दोन वाक्यच घ्या ना, पण ते तेवढं तरी ऑथेंटिक करा. Hope Raigad is taking good care of you, यावर तो ओ येस असं म्हणतो इंग्रज. का का नाही खोलात शिरायचंय तुम्हाला? नाही कळलं खालती सबटायटल्स द्या, तीही सोय आहे ना आता. खूप वरवरचं काहीही खोलात शिरून न केलेला हा एक प्रयत्न आहे आणि जो मला आवडलेला नाही.
अनेकांचं म्हणणं होतं की तू आहेस त्या चित्रपटात तरीही तू असं कसं लिहू शकतोस?
आता मला काय अख्खं स्क्रिप्ट नव्हतं दिलं. माझं जेव्हा कास्टिंगसाठी मला फोन येत होते, एकतर मला हो नाही हो नाही चाललं होतं. मी त्यांना म्हणलं मला नुसतं उभं करू नका, कारण ते काल्पनिक पात्र आहे एकतर, सूर्याजी निकम असं पात्र होऊन गेलेलं नाही, म्हणजे त्याची नोंद तरी नाही.
नोंद नाही.
अशा नावाची माणसं असतील, शेकडो असतील कदाचित.
करेक्ट करेक्ट.
तर नाही नाही पण असं म्हटलं मला एक सीन द्या चालेल, पण त्यात मला काहीतरी करता येईल ॲक्टर म्हणून असा द्या. बरं तो महाराजांबरोबरच पाहिजे वगैरे असंही माझं म्हणणं नाही. नाही नाही सर, पण त्या रोलसाठी थिएटर केलेलेच मराठी आर्टिस्ट हवेत वगैरे वगैरे असं खूप सांगितलं गेलं होतं कास्टिंग एजन्सीकडनं. म्हटलं मला एकदा सीन जो जो सीन आहे तो एकदा वाचायला पाठवाल का? नाही नाही असं आम्ही नाही देऊ शकत. ठीक आहे, ते ऑफकोर्स म्हणजे अशी काय बाहेर ते आउट व्हायला नको स्क्रिप्ट वगैरे म्हणून भीती असेल, मान्य मला, ते ते मला रास्त वाटतं त्यांचं.
बरोबर.
सेटवर गेलो, रेडी होऊन सीन जेव्हा वाचला तेव्हा लक्षात आलं दीड वाक्य आहे. बरं रेडी झाल्यानंतर हे असं असेल तर मी नाही करणार, हे करण्याची माझी शिकवण नाही, हे संस्कार नाहीत आमच्यावर, त्यामुळे केलं.
बरोबर.
साधी गोष्ट आहे दर्शना, आजच्या काळात सुद्धा म्हणजे आप कुठल्याही, म्हणजे इथे जात धर्म येत नाही, कुठल्याही चांगल्या घरातली स्त्री ही परपुरुष कोणी बाहेर लिव्हिंग रूम, आता लिव्हिंग रूम पूर्वी माझघर होतं, तिथे येऊन बसला असेल तर पटकन बाहेर आजही येत नाहीत.
खरंय.
म्हणजे खानदानी हे जे मराठी मराठा आहेत, ही मोठी खानदानं घराणी, त्यांच्यातल्या स्त्रिया बाहेर येत नाहीत बोलावल्याशिवाय.
हो.
चारशे वर्षांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांची पट्टराणी असलेल्या सोयऱ्या सोयराबाई राणी सरकार भर दरबारात चार परपुरुषांसमोर पान लावून खातात. हे कसं शक्य आहे? आणि माझ्या मला ट्रोलिंग होणार हे मला माहिती होतं, ते आत्ता ट्रोलिंगला हल्ली अर्वाच्य भाषाच वापरली जाते हेही मला माहिती आहे. पण हे जे ट्रोल करतात की तू इतिहास काय वाचलायस, तुला काय कळतं त्यातलं, आणि मग फुल्या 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 खूप असतात. I don't mind, कारण त्यांची तेवढीच योग्यता आहे. पण त्यांना ह्या गोष्टी खटकत नाहीत.
Correct, totally agree, totally agree.
अहो तुमच्या केवळ सोयराबाई राणी सरकारांमुळे संभाजी राजांना त्रास झाला म्हणून हे पण चालतं तुम्हाला, तर मला नाही चालणार.
बरोबर.
काही झालं तरी त्या स्वराज्याच्या पट्टराणी होत्या, त्यांनी चुका केल्या, त्याची शिक्षा त्यांना मिळाली, भोगावी लागली.
मिळाली.
हे नाही चालणार. आणि तुम्ही पुन्हा तेच केलं, संभाजी महाराजांना एका इमेजमध्ये बसवलं, तेवढंच इमेज दाखवलं, कारण ते प्रॉफिटेबल आहे. दुसरी गोष्ट, ही सगळी साधनं तुमच्याकडे आहेत, तुमच्याकडे आर्थिक पाठबळ आहे. नव्वद कोटीचं बजेट होतं मला वाटतं ह्या फिल्मचं, आणि you earn eight hundred crores. त्या हिशोबाकडे तर मी येतोच नंतर. तर तुम्हाला एका नव्वद कोटी बजेट आहे, तुमच्याकडे टेक्निकल सगळी उपलब्धता आहे, क्रोमा ग्राफिक्सपासनं सगळं सगळं, आणि ते चांगलंच केलंय, मी म्हणतच नाही ते वाईट आहे.
व्ही एफ एक्स सगळं सगळं. हो हो
असं सगळं असूनही ह्याशिवाय तुमचा एक हक्काचा ऑडियन्स रेडी आहे
हो, जो येणारच, राजाला बघायला येणारच.
जो येणारच आहे, कारण हे इमोशन आहे आपलं, हे आपल्या डी एन एतला भाग आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या आजूबाजूचे हे सगळे सुपर हिरोज, छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या आजूबाजूचे हे सगळे सुपर हिरोज आणि सुपर विलन सुद्धा, हा आपल्या इमोशनचा भाग आहे. एवढा तर मार्केट स्टडी असेल ना तुमचा ही फिल्म करायला तयार होण्या होण्याआधी, मग करा ना दोन भागात,
करेक्ट. बरोबर. हम्म.
मग करा ना दोन भागात.
हम्म.
मला ना माझी तिथे खिट्टी गेली, तू घाई करायची काय गरज आहे, नका ना यार.
हम्म.
मी म्हणायचं नाही मराठीमध्ये, बरं आजपर्यंत दुर्दैवानी छत्रपती संभाजी महाराजांवर तेवढ्या कलाकृती निर्माण नाही झाल्या जेवढ्या शिवाजी महाराजांवरती झाल्या.
करेक्ट. हम्म.
मराठीमध्ये आता दिग्पालनी जेव्हा शिवराज अष्टक जाहीर केलं तेव्हा आम्ही काही लोकांनी विचारलं, म्हटलं आठ का?
हम्म.
तर साधारण रायरेश्वरी शपथ घेतली महाराजांनी स्वराज्याची, तिथपासून ते वयवर्ष पंधरा होते तेव्हा, तिथपासून त्यांचा मृत्यू झाला तेव्हा ते वयवर्ष पन्नास होते. सो एक साधारण पस्तीस वर्षाचा आपण करिअर म्हणून, त्याच्या आधीच ते त्यांच्यावर झालेले संस्कार, जिजाबाईंनी त्यांना मांडीवर बसून शिकवलेलं रामायण, महाभारत, गीता, हे सगळं आपल्याला माहिती आहे, म्हणजे पुढचंही खूप माहिती आहे.
हम्म, हम्म.
सो दिग्पाल म्हणला की तिथपासून ते त्यांच्या त्यांना देवाज्ञा होईपर्यंतच्या पस्तीस वर्षाच्या काळातले काही ठळक प्रसंग आपण निवडूया. मला म्हणे मला काय जमलं तर मी बारा फिल्म्स पण करीन, पण आपण आठला आपण ते अष्टक पूर्ण पण होतं. तर तुझं ऑब्झर्व केलंस, त्यातल्या पाच फिल्म्स झालेल्या आहेत.
हो.
फर्जंद, फत्ते शिकस्त, पावनखिंड, शेर शिवराज आणि सुभेदार ह्या प्रत्येक सिनेमामध्ये महाराजांचा एक वेगळा पैलू दिसतो.
हो.
प्रत्येक फिल्ममध्ये महाराजच हिरो आहेत असं नाही आहे.
नाही नाही.
शे इनफॅक्ट मी तर म्हणतो शेर शिवराज सोडल्यास इतर फिल्म्स, चारही फिल्म्समध्ये वेगवेगळे हे लोक, ही माणसं हिरो ह्या पदावर आहेत.
करेक्ट करेक्ट ऑब्झर्वेशन या.
पण त्यात महाराजांची युद्धनीती, अर्थनीती, राजनीती दिसते ना.
येस.
त्या फिल्म म्हणून कशा असतील हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. फिल्म म्हणून नाही पण आवडणार लोकांना, पण त्याची ही बाजू बघा. बरं, ह्या ह्या पाचही फिल्म्सचं मिळून जेवढं बजेट आहे ना त्याच्यापेक्षा जास्त ह्या फिल्मचं बजेट आहे हो. असं सगळं असताना तुम्ही हे का करता?
आणि प्लस बॉलिवूड हा पण टॅग आहे.
एक्झॅक्टली. बरं, तुम्हाला विकी कौशल सारखं नाव यार तुमच्या फिल्ममध्ये, असा चेहरा आहे, तुम्हाला भारतभर ऑडियन्स मिळणार आहे,
हो हो.
तुम्ही का नाही मग थोडा थोडं खोलात शिरत? आणि शेवटी माझ्या राजाची गोष्ट सांगायला जाते तर ती नीट सांगितली पाहिजे, ती नीटच सांगितली पाहिजे, नाही तर सांगू नका. कोणी काय मानगुटीवरून नाही बसलेलं तुमच्या तलवार घेऊन, मग सांगू नका.
हम्म, हम्म, हम्म. या.
इतिहासाची प्रतारणा नाही म्हणजे नाही करायची. जो जो लिखित ज्ञात इतिहास आहे ती क्रिएटिव्ह लिबर्टी घेण्याची जागा नाही.
बरोबर आहे.
राष्ट्रगीत ही क्रिएटिव्ह सांगीतिक लिबर्टी घ्यायची जागा नाही ना, गायकी दाखवायची जागा नाही ना, तसंच आहे हे. नाही दाखवायचं, जे घडलंय ते तसं प्रामाणिकपणे दाखवायची तयारी ठेवा.